नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
कोल्हापूर अवकाली 3442 रुपये, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती. अकोला अवकाली 200 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण 1100 रुपये. छत्रपती संभाजीनगर अवकाली 3589 क्विंटल, किमान दर 550 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. चंद्रपूर गंजवड अवकाली 330 क्विंटल, कमाल दर 2500 रुपये.